उद्या 2 ऑगस्ट रोजी दोन मराठी चित्रपट थिएटर्समध्ये रिलीज होणार आहेत. एक आहे बघा बाबू आणि दुसरा चित्रपट आहे लाईफलाईन. या दोन्ही चित्रपटाची पहिल्या दिवशीची कमाई किती होऊ शकते, सोप्या भाषेत हा प्रेडिक्शन अंदाज असणार आहे माझा की पहिल्या दिवशीची कमाई किती होऊ शकते. तर सर्वात पहिले आपण बाबू या मूवीचं थोडंफार प्रेडिक्शन करूयात की किती प्रकारे हा चित्रपट जो आहे पहिल्या दिवशी कमाई करू शकतो. तर बाबू हा चित्रपट जो आहे याला स्क्रीन्स ज्या आहेत त्या लाईफलाईन या चित्रपटापेक्षा सध्या तरी चांगल्या भेटलेल्या आहेत, बेटर भेटलेल्या आहेत मी असंच म्हणेन सर्वच क्षेत्रामध्ये किंवा सर्वच जे आपण म्हणू शकतो शहरांमध्ये असं मला दिसत आहे. मेन जे सर्किट धरायला गेलं मुंबई, पुणे यासारख्या ठिकाणी या चित्रपटाला चांगल्या स्क्रीन्स भेटल्या आहेत लाईफलाईन या मूवीपेक्षा. त्यामुळे या चित्रपटाचे चान्सेस मला वाटत आहेत की एक आता बाकीचे जर अगोदरचे जर जे आपण हाल बघितले मराठी चित्रपटांचे त्या तरी मानाने हा मूवी 15 लाख रुपयापर्यंत ओपनिंग घेऊ शकतो असे चान्सेस मला वाटत आहेत. त्यावरती जर गेला तर खूपच चांगली गोष्ट आहे बाबू हा चित्रपट. परंतु सध्या तरी कोणत्या मराठी चित्रपटाने एक 15 लाख रुपयाच्या वर ओपनिंग घेतलेली मला तरी दिसली नाही. त्यामुळे 15 लाख रुपये मी प्रेडिक्शन करतो की बाबू हा चित्रपट पहिल्या दिवशी करू शकतो. त्यानंतर दुसरा लाईफलाईन या चित्रपटाविषयी जर सांगायला गेलं तर यामध्ये भलेही खूप चांगली मोठी स्टारकास्ट आहे, एवढे मोठे दिग्गज कलाकार आहेत, तरी या चित्रपटाला स्क्रीन्स कुठेतरी अभावी कमी पडलेल्या दिसतात बाबू या चित्रपटापेक्षा मुंबई आणि पुण्यासारख्या शहरामध्ये किंवा संभाजीनगरमध्ये देखील, छत्रपती संभाजीनगरमध्ये देखील या चित्रपटाला स्क्रीन्स थोड्याफार कमीच आहेत मी असं म्हणेल बाबू चित्रपटापेक्षा. तर एक प्रेडिक्शन जर करायला गेलं तर हा मूवी एक 10 लाख रुपयापर्यंत ओपनिंग घेऊ शकतो असं मला वाटत आहे. आता दोन्ही चित्रपटांनी जेवढे मी प्रेडिक्शन सांगितलेले 15 लाख, 10 लाख त्यापेक्षा नक्कीच जास्त कमाई करावी असं मला वाटतं. परंतु सध्या तरी चान्सेस तेवढे दिसत आहेत की 10 लाख रुपयापर्यंत लाईफलाईन हा चित्रपट ओपनिंग घेऊ शकतो, तर 15 लाख रुपयापर्यंत बाबू हा चित्रपट कमाई करू शकतो. तुमचे काय मत आहे तुम्ही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. पहिल्या दिवशी हे चित्रपट किती कमाई करतील. Thank you.